गोंदिया शहराच्या सिव्हिल लाईन भागातील रुद्र प्रतिष्ठानच्या वतीनं गेल्या 10 वर्षापासून शिवजन्मोत्सव सोहळा साजरा करण्यात येत असून यावर्षी या जन्मोत्सव सोहळ्यात गोंदिया शहरातील प्रोग्रेसिव्ह चित्रकला महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी शिवाजी महाराजांच्या पेंटिंगची प्रदर्शनं भरवली होती. तर एका मूर्तिकारानं छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती साकारली होती. तर शिवजन्मोत्सव सोहळ्यात रुद्र प्रतिष्ठानच्या वतीनं महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मोठ्या संख्येत शिवभक्तांनी उपस्थिती लावली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचं दर्शन घेत महाराजांना अभिवादन करण्यात आलं. तर मारुती व्यायाम मंडळ यांच्या वतीनं शिवगर्जना करण्यात आली. सोबतच आखाड्याची प्रस्तुती करण्यात आली. तर अमरावती शहरातून आलेल्या 5 वर्षाच्या चिमुकला शिवभक्ताने छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित गाणं गात उपस्थितांना मंत्रमुग्ध करत छत्रपती शिवाजी महाराजांची 395वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
शिवनेरी गडावर शनई चौघड वाजले, शिवनेरी गडावर शनई चौघड वाजले. शिवबा जन्मले आमचे राजे जन्मले, शिवबा जन्मले आमचे राजे जन्मले.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.